नमस्कार मित्रांनो, Sai Marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. मन धागा धागा जोडते नवा या मालिकेच्या आजच्या भागामध्ये सुधा आणि सुखदा ह्या नदीच्या काठावर गेलेले असतात. तेव्हा ब्राह्मण गुरुजी बोलतात की अहो, सार्थकच्या लग्नामध्ये दुसऱ्या लग्नाचा योग नाही आहे. आता तर हे गुरुजींचे बोलणे ऐकून सुद्धा खूप टेन्शनमध्ये येते. आता ज्यावेळेस ही सुधा घरामध्ये येते तेव्हा सुधाला या गुरुजींचे बोलणे आठवते की सार्थकच्या लग्नाच्या पत्रिकेमध्ये दुसऱ्या लग्नाचा योग नाही आहे. आता सुधा खूप व्हायबल होते. सुधा बोलते की काही जरी झालं तरी माझ्या सार्थकचं आणि सुखदाचं लग्न व्हायलाच हवं. पुढे असं बघायला मिळतं की आता सार्थक रूममध्ये असतो. सार्थकला सुद्धा या आनंदीचं सर्व काही बोलणं आठवत असतं. आनंदी सुद्धा रूममध्ये असते. आनंदीला सुद्धा सार्थकचं बोलणं आठवत असतं. त्यानंतर इकडे आता ही आनंदी बोलते की ज्यावेळेस सार्थक सर मी तुमच्याजवळ त्या पूजेला बसले होते त्यावेळेस माझाच मोह मला आवरत नव्हता, परंतु नाही, आता मला ह्या मोहमध्ये नाही पडायचं असे पण आनंदी आपल्या मनाशी बोलते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता ही सुखदा इकडे घरामध्ये येते. सुखदाला सुद्धा आनंदी व सार्थक दोघे एक नवरा बायको आहेत हे सत्य आता ह्या सुखदासमोर आलेलं असतं. सुखदा ही आपल्या मनाशी बोलते की आनंदी व सार्थक दोघेही नवरा बायको आहेत हे सत्य माझ्यापासून किती दिवसापासून लपवण्यात आलं, परंतु आज ते सत्य माझ्या डोळ्यासमोर आले असे पण आता ही सुखदा आपल्या मनाशी बोलते आणि सुखदा खूप रडत असते. ही माझ्यापासून गोष्ट लपून ठेवली आहे ना, त्यामुळे मी आता त्यांना कुणालाही माफ करणार नाहीये असे पण आता ही सुखदा मनाला सांगते आणि रागानेच रूममधून जाऊ लागते. असं बघायला मिळतं की आता लीना ही मालती व अण्णांना सांगते की आता आनंदीला तर खूप राग आलेला आहे, परंतु आपण आनंदीचा राग नक्कीच निवळण्याचा प्रयत्न करूयात असे पण आता ही लीना या अण्णांना सांगते. त्यावर अण्णा बोलतात की अगं लीना, आनंदीचा राग काय असा दोन तीन दिवसामध्ये निवळण्यासारखा नाहीये असे पण अण्णा या लीनाला सांगतात. अण्णा बोलतात की अगं आनंदीचा राग काही लवकरात लवकर जाणारा नाहीये. मागे एकदा आनंदीने कारल्याची भाजी बनवली होती आणि मी तिला स्पष्टपणे सांगून टाकलं की आनंदी, तुझी ही कारल्याची भाजी बनवली आहे ना ती मला बिलकुल आवडली नाही. तुला माहीत आहे का आनंदीने काय केलं? अगं आनंदीने मला सलग दोन महिने सकाळ संध्याकाळ कारल्याचीच भाजी बनवून खाऊ घातली असे पण अण्णा जेव्हा या लीनाला सांगतात तेव्हा तर लीनाला खूप मोठा धक्का बसतो. अण्णा या देवासमोर हात जोडतात आणि बोलतात की देवा, आता तूच काहीतरी मार्ग काढ रे. त्यावर आता इकडे मनोज बोलतो की अण्णा, तुम्हाला आता देवसुद्धा कामं येणार नाही बरं का ह्यावेळेस. आपल्या बाबांना बोलतो की अण्णा, मागच्या वेळेस जेव्हा आईला राग आला होता त्यावेळेस तुम्ही काय केलं होतं हो? त्यावेळेस अण्णा बोलतात की काही नाही, मी फक्त राग मनामध्ये धरून तिची मनधरणी केली होती असे पण अण्णा या मनोजला सांगतात. त्यावर मनोज बोलतो की अण्णा, ह्यावेळेस पण तुम्हाला तसंच करावं लागेल मग. तर इकडे लीना ही मनोजला बोलते की मी एक काम करते, आईंजवळ जाते आणि आईच्या मनामध्ये जो काही राग निर्माण झालेला आहे तो बाजूला करते. त्यावर अण्णाला आता ह्या लीनाचं बोलणं पडतं, परंतु मनोज बोलतो की नाही लीना, तू आईसमोर जाऊ नको, आई नाहीतर तुझ्यावरच खूप रागावेल. त्यानंतर अण्णा लीनाला बोलतात की तू एक काम कर, तू आईकडे जा आणि आईच्या मनामध्ये जो काही राग आहे ना तो काढ असे पण अण्णा या लीनाला सांगतात.
पुढे असं बघायला मिळतं की मनोज ह्या आपल्या अण्णांना सांगतो की अण्णा तुम्ही एक काम करा, आता आईकडे जा आणि आई सकाळी सकाळी रागवेत एवढी काही नसेल, त्यामुळे तुम्ही आईंसमोर हात जोडून माफी मागा, आई बरोबर तुम्हाला माफ करेल, असे पण आता हा मनोज आपल्या बाबांना सांगतो. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे हा सार्थक खूप टेन्शनमध्ये असलेला वृंदा आणि शलाकाला दिसतो. तर ही शलाका आणि वृंदा विचारतात की सार्थक काय झालं, तू का टेन्शनमध्ये आहे, आम्हाला प्लीज सांग ना. आता सार्थक या सुखदाला कॉल करत असतो. सार्थक बोलतो की तुम्ही कुठे सुखदाला बघितलं का, तर शलाका व वृंदा नकार देतात. त्यानंतर शलाका ही सार्थकला बोलते की मग एक काम कर ना, तू सुखदाला कॉल कर ना. त्यावर आता हा सार्थक बोलतो की अगं मी किती वेळचा सुखदाला कॉल करतो परंतु ती उचलत नाहीये. त्यानंतर आता इकडे ही वृंदा लगेच बोलते की आनंदी कशी लग्न अगोदर निघून गेली होती तशी ही सुखदा पण घर सोडून निघून गेली की काय, असे वृंदा या सार्थक समोर बोलते. पुढे असं बघायला मिळतं की आता इकडे हा सार्थक या आदर्शला कॉल करून सांगतो की अरे सुखदा कुठे आहे की नाही बघ, घरात नाही आहे. तेवढ्यामध्ये आता इकडे ही शलाका बोलते की सार्थक आपण एक काम करूया, अरे रूममध्ये बघूया तिने कुठे काही सुसाईड नोट वगैरे लिहून ठेवली की काय, असे ही शलाका या सार्थकला बोलते. आता तर सार्थक या शलाकावर खूप भडकतो आणि बोलतो की शलाका तू काय बोलते तुला समजतंस का? पुढे असं बघायला मिळतं की आता हा सार्थक या शलाका आणि वृंदाला सांगतो की तुमच्या तोंडावर थोडासा ताबा ठेवा, माझा जर ताबा सुटला तर काय होईल ते सांगता येत नाही, असे पण आता सार्थक या वृंदा व शलाकाला बोलतो आणि रूममधून रागानेच निघून जातो. नंतर सार्थक रूममधून जातो तर इकडे शलाका ही वृंदाला सांगते की आई आपला तर खूप काही प्लॅनिंग सोपं झालं गं, कारण आपल्याला जो काही प्लॅन करायचा होता त्याच्या अगोदर सुखदा घर सोडून गेली, खरोखर सुंटे वाचून खोकला गेला असं म्हणावं लागेल, असेही शलाका आपल्या आईला खूप खुश होऊन सांगते. पुढे असं बघायला मिळतं की सुखदा इकडे एका ठिकाणी येऊन बसलेली असते. आता सुखदा जेव्हा सुधाच्या घरामध्ये राहायला आलेली असते त्यावेळी सार्थकने आपली कशा प्रकारे काळजी घेतली हे क्षण सर्व काही या सुखदाच्या डोळ्यासमोर येतात. सार्थक गाडीमधून या सुखदाला शोधण्यासाठी निघलेला असतो. सार्थक एका ठिकाणी गाडी थांबवतो आणि सुखदाला खूप मोठमोठ्याने आवाज देत असतो, परंतु तिथे काही सुखदा नसते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे आदर्श घाईघाई इकडे आनंदीच्या रूममध्ये येतो आणि आनंदीला बोलतो की अहो सुखदाला कुठे बघितलं का? तर आनंदी बोलते की नाही मला नाही माहीत सुखदा कुठे आहे. तर आता हा आदर्श बोलतो की मला सार्थकचा कॉल आला होता, सार्थक हा खूप काही त्या सुखदाला शोधतोय परंतु सुखदा ही सार्थकला सापडत नाही. आदर्श आनंदीला बोलतो की मी एक काम करतो, पटकन सुखदाला शोधण्यासाठी जातो. इकडे आनंदी बोलते की आदर्श सर मला पण तुमच्याबरोबर येऊ द्या, मी पण सुखदाला शोधण्यासाठी मदत करेल. त्यानंतर आदर्श बोलतो की परंतु एक काम करावं लागेल की तू वेगवेगळ्या ठिकाणी शोधायला जा, मी वेगळ्या ठिकाणी शोधायला जातो. आदर्श घाईघाई रूममधून जातो. इकडे ही आनंदी आपल्या मनाशी बोलते की या वृंदा काकूने आणि शलाकाने सुखदाच्या कानावर तर काही सत्य घातलं नसेल ना, आणि क्या आणि जीवाचं तर काही करून घेतलं नसेल ना, असे खूप काही प्रश्न या आनंदीच्या डोळ्यासमोर उभे राहतात.
दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे लीना व मनोज रूममध्ये असतात, तेव्हा लीना ही मनोजला सांगते की अहो आई खूप रागावल्या आहेत, अण्णांनी त्यांच्या जीवाचं नको काही करायला, असे पण लीना या मनोजला सांगते. त्यावर मनोज बोलतो की लीना तू काही पण कसं बोलतेस. त्यावर आता मनोज बोलतो की अगं अण्णा चुकूनही असा विचार करणार नाही. त्यानंतर आता लीना व मनोज दोघे या दोघांमध्ये चांगलेच वाद जुमतात. आता हा मनोज या लीनाला बोलतो की लीना तुला कसं समजत नाही गं, अण्णा व आईमुळे आपल्या दोघांमध्येच वाद व्हायला सुरू झाले आहेत. लीना या मनोजला सांगते की ठीक आहे, नाही मध्यस्थी करायची ना तुम्हाला आई व या अण्णांच्या वादामध्ये, मग इथून पुढे आपले जर वाद झाले तर आपल्या वादामध्ये कुणी मध्यस्थी केलेली मला चालणार नाही, हे पण लक्षात असू द्या, असे पण आता ही लीना या मनोजला सांगते. आता आनंदी ही या सुखदाला शोधायला निघलेली असते. इकडे वृंदा व शलाका एकमेकींशी आनंदीला बघून बोलतात की या सुखदाने जर काही केलं असलं आणि ती जर हॉस्पिटलमध्ये असली तर काय करायचं, असे वृंदा व शलाका एकमेकींशी बोलतात. आनंदी या दोघींचं सर्व काही बोलणं ऐकते. आनंदी लगेच वृंदा शलाकासमोर येते. आनंदी बोलते की नेमकं तुमचं चाललंय काय, एकीकडे सुखदा ही सापडत नाहीये, दुसरीकडे आम्ही सर्वजण तिला शोधायला बघतोय आणि वरून तुम्ही काय बोलताय अपशकुन, असे पण आनंदी या शलाका आणि वृंदाला बोलते. तेव्हा तर शलाका व वृंदा लगेच उठून उभ्या राहतात. आनंदी या वृंदा व शलाकाला बोलते की मला एक म्हणायचं तुम्हाला, तुम्ही ह्या घरामध्ये राहतात, ह्या घरामध्ये खातात, मग तुम्हाला थोडीशी लाज कशी वाटत नाही, ह्या घराचं काहीतरी भलं व्हावं असं अपशकुन बोलावं का तुम्ही, असे पण आनंदी या वृंदा आणि शलाकाला बोलते. सुखदाला जर काही झालं आणि ते जर मला समजलं तर माझ्या इतकं कोणीही दुसरं बरं वाईट असणार नाही आहे, नाही तुमची वाट लावीन तर नावाची ही आनंदी नाही, असे पण आता ही आनंदी वृंदा व शलाकाला चांगलंच धमकावते. तर आता ही आनंदी तेथून जाते तर वृंदा लगेच मोठमोठ्याने हसत राहते. तर शलाका बोलते की आई तुला हसायला काय झालं गं एवढं, अगं ती काय आपलं कौतुक करून गेली नाही आहे, ती चार शब्द आपल्याला संसावून बोलवून गेली आहे, असे पण आता वृंदाला ही शलाका बोलते. पुढे असं बघायला मिळतं की आता सार्थक एका ठिकाणी गाडी घेऊन येतो आणि गाडीच्या खाली उतरतो आणि सुखदाला इकडे तिकडे शोधू लागतो. तेवढ्यामध्ये जवळ बसलेली सुखदा सार्थकला दिसते. सार्थक लगेच सुखदा जवळ येतो आणि सुखदाला बोलतो की काय गं सुखदा, किती वेळचं मी वेड्यासारखं तुला शोधतोय, असे पण सार्थक या सुखदाला बोलतो. तरी पण सुखदा एकही शब्द बोलत नाही. त्यानंतर सार्थक या सुखदाला बोलतो की अगं किती वेळचे आम्ही तुला सर्वजण शोधतोय, घरातील सर्वजण खूप वायपर झाले आहेत, तुझा फोन कुठे, तुला हजार फोन केले, तुझा फोन पण लागत नाहीये, असे पण आता सार्थक या सुखदाला बोलतो. तर सुखदा तेथून उठते आणि दुसरीकडे जाऊ लागते. सुखदा इकडे गाडीमध्ये येऊन बसते, सार्थक पण गाडीमध्ये येऊन बसतो. सार्थक या सुखदाला बोलतो की काय झालं तुला, घरातील कुणी कोणी बोललं का? त्यावर सुखदा बोलते की नाही ना, तर मला इतक्या दिवस कुणी काही बोललं नाही, त्यामुळेच हा प्रॉब्लेम निर्माण झाला. तू तर इतक्या दिवस काही बोलला नाही, आता मला पण शांत राहू दे, मी पण बोलणार नाही, असे पण सुखदा ही सार्थकला सांगते. त्यावर सार्थक या सुखदाकडेच एकटक बघत राहतो. आता हा सार्थक या सुखदाकडे बघत राहतो आणि बोलतो की अशी सुखदा मी अजूनपर्यंत बघितलीच नाही, तू नवीन सुखदा आहे. त्यावर आता सुखदा बोलते की जाऊ दे सार्थक, चल आपण निघूयात.
त्यानंतर मित्रांनो, आता उद्याच्या भागामध्ये आता हा सार्थक सुखदाला घरी घेऊन येतो. सर्वजण हॉलमध्ये बसलेले असतात. आनंदी असते, सुधा असते, आदर्श पण असतो. त्यावेळेस आता ही आनंदी सुखदाला बोलते की मला सांग, तू सुखदा घर सोडून काय गेली होती, त्याचं कारण काय? आता सार्थक लगेच बोलतो की माझी काही चूक झाली का? त्यावर आता ही सुखदा या सार्थकला बोलते की आता तूच सांग कुणाची चूक झाली आणि कुणाची नाही. त्यानंतर इकडे ही सुखदा आनंदीला बोलते की तू आता खरं सांगशील का काय घडलं आहे ते? त्यानंतर आता ही आनंदी आता या सुखदाकडेच बघत राहते. तर मित्रांनो, आता नेमकं पुढे काय काय घडणार हे बघण्यासाठी आपल्या Sai Marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि video बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.